मी आणि रोहित निघालोय आणि आज लवकर निघालोय. हम्म शाण्यासारखे राहणार ना सगळी लेकरं, का गर्दा करणार?
हो हो. नाही नाही करणार.
नाही नाही नाही
खरं?
नाही.
तुम्ही असं छान राहणार आम्ही.
<laughs> मी चालले बाहेर, वैशालीला त्रास होईल असं काही करायचं नाही. हा, शाण्यासारखं राहायचं सगळ्यांनी.
नाही. हा
हा, आंघोळी झाल्या का?
करते की आता.
सगळे पारुशी लेकर आहेत, कालचीच कपडे आहेत, मला माहित आहे ना. हा,
करतात ना आता.
आता करायची आंघोळ करायची.
करा करा आणि पाणी तापवा, भरपूर सरपण आहे, हे पावसाचं छप्पर केलंय. कडक पाण्यानं व्यवस्थित आंघोळ करा. पायऱ्यावरून जास्त कडक पाणी घेऊन जाऊ नका, कोणीतरी येचाल खाली गरम पाण्यासोबत.
नाही नाही.
कुंभार मॅडमला बोलवा. वरती काय आणि तर ताई एकटाच हरिपाठ वाचायला लागल्या का काय काय माहिती. चला येऊ का?
या.
काळजी घ्या. जायचं का शाळेत?
हो.
जायचं
महिना झाला आमची पोरं शाळेत नव्हती. शाळा भरून महिना झाला तरी पण मुलं
नाही आता झालं की पोरांचं काम तुझ्या. हा,
केलं ना तुम्ही काम पोराचं, म्हणून पोरं एकदम खुश राहतात. पोरं काल जे पोरं यायचे शाळेत जाणार एकदम खाली बघायचे, काय सांगायचं तेव्हा तो इलाजच नव्हता आमच्याकडे. तर काय तुम्ही देवासारखे आले.
मी नाही आले, जे काही कोण लोक आहेत ते येत आहेत ना बरोबर आपल्या मदतीला. मग जायचं का शाळेत? चला. हा, सगळ्या लेकराला बघून शाळेत जावं वाटत होतं. हा, ह्यांना लय येड आहे बरं शाळेचं, खूप आवड आहे ना शाळेची. हा चला, दादानी गाडी तिकडे लावली आहे, ही पेट्या घ्या आणि मग थांब गाडी बघून जावा.
बोलवलं मग. मग मिरच्या.
चला हा हळू बघून. तर ही आहे त्यांची झोपडी, इकडं इथंच राहतात ते, अशा रोडच्या कडेला. तर महिना झालं शाळा चालू होऊन आणि थोडस मला पण उशीर झाला, ते मध्ये भंडारी वगैरे आपले गेले ना त्याच्यामुळं. हा ठेवा तिथं, त्यांना थोडं सामान आणलेलं आहे, ते त्यांना नाही का द्यायला ठे वा, वापरता येईल तिकडं. हा ठेवा ते बॅगा पण ठेवा तुमच्या दोघांच्या इकडंच. हा ठेवा बॅगा कोपऱ्यात.
जाऊ का?
हा
थांबा या बाळा. हा आहे तुला तुझा.
काय सांगते भावाला?
हे इथंच आहे ना, इथं कोण नाही.
हा कशी म्हणते रस्त्यावर येऊ नका, जाऊ नका. हा येते म्हणा त्याला, सांग परत येते म्हणा त्याला, म्हणा परत येते म्हणा लवकर.
मग
परत येते लवकर.
चला तुम्ही बसा, नीट उघडून बसा. हा इकडून बसा. हा हा चल चला या. पार डोळ्यातून पाणी वाहते बाय, काय करायचं? कशासाठी रडू यायले?
त्याला एकटं ठेवलंय ना ते बारक्याला.
कुणाला? भावाला
हा
म्हणून रडू यायले. आई येणार आहे की संध्याकाळी लवकर घरी? तू तुझ्या भावाची काळजी घे, भाऊ तुझी काळजी घेतोय आणि त्याची आई काळजी घेते.
गपचूप शांत बस तर. काही नांदायला नाही जाणार, नवरा तुला पेतड नाही मिळणार. शाळा शिकायची
<laughs> आईला पण वाटतं ना तुम्ही दोघांनी छान शिकावं. हा मग रडायचं नाही. येणार आहे आई संध्याकाळी आमच्या बरोबर, आम्हीच घेऊन येणार आहे, इथं सोडणार आहे त्याच्यापाशी आणून लवकर भावापाशी.
शिकत नाही.
हा आम्ही निघालोय, दोन तासाचा रस्ता आहे. सकाळी खूप लवकर निघालोय तरी पण आम्ही होणारच, सोमवार आहे, ट्रॅफिक वगैरे.
बाबा.
आणि बघूया आता किती वाजतायत, पण दोन तासाचा रस्ता दिसतोय. तर आपण तुळापूरच्या पुढं आहोत आत्ता. आम्हाला संभाजीराजांचं पण दर्शन करायचं होतं, पण खूपच गर्दी होती तिथं आणि म्हटलं आधी मुलांचं बघूया आणि मग आपण येताना संभाजीराजांचं दर्शन करूया तुळापूरमध्ये. तर तिथं हारवाले काका होते, म्हटलं स्वामींना हार घ्यावा आणि स्वामींनाही हार घातलेला आहे. आपल्या बरोबर असतातच स्वामी चांगल्या कार्यामध्ये. आपण कुठं निघालो की बाहेर. किती मोठी संत तुकाराम महाराजांची मूर्ती आहे ना. झोप झाली का? आता काहीतरी खाऊ आपण. हा काय खायचं तुम्हाला? बरं मला सांगा तिकडे गेल्यावर, हा हॉटेलमध्ये गेल्यावर सांगा. तर हे माझं जेवण आहे. तुम्हाला खायचंय का दोघांना? भाकरी खायची बाजरीची? नको? मिसळ खायचे तुम्हाला? तुम्ही मिसळ खावा हा सगळेजण. तर वैशुताईंनी मला हे दिलेलं जेवण आहे, चटणी, लसणाची भाकर, मसुरीची हिरव्या मिरच्याची डाळ आणि इथं सॅलेड आहे, गाजर वगैरे. व्यवस्थित टाकून खावा. माहित आहे ना कसं खायचं? त्याच्यावरती थोडंसं हे टाकायचं, थोडंसं हे टाकायचं त्याच्यावर, दे टाकून तेवढं. भेळ पण घेतली का? ठीक आहे, चला मी थोडी भेळ खाणार आहे. हा घे तुला. हा कशी आहे मिसळ?
चांगली आहे.
छान आहे. दोघी जण मिळून अर्धा अर्धा चहा पितायत. पोट भरला? छान होती मिसळ. तर सनी गेलाय गाडीमध्ये आणि आता झालाय आमचा नाश्ता वगैरे करून तिकडे गाडीत गेलाय सनी. चला हम्म चहा घेऊ आणि जाऊ. पाऊस तर खूपच चालू झाला, आता करणार काय आपण? आपण नाश्त्याला बसलो आणि पाऊस चालू झाला, आहे का नाही? आम्ही आलोय स्टेशनरी दुकानामध्ये आणि आता ह्यांना हे घेऊन दिलोय. नाश्ता वगैरे झालाय. उजळणीचं एक एक पुस्तक आणि त्यांच्या पेट्यांना कुलूप. पेट्या छान आहेत का?
हो हो.
आवडल्या? हे आहे साईबाबांचं इकडं मंदिर आणि इकडंच आहे त्यांची शाळा. आता आम्ही शाळेच्या जवळ आलोय. खूप सकाळी आम्ही सात वाजता घरातून निघालो आणि आता आलो होतो शाळेमध्ये. शारदा आश्रम शाळा. पण आमचं इथं काहीच काम झालं नाही. ते सर म्हटले मी नाही घेणार यांना, ऍडमिशन झालेले आहेत. आणि परत निघालोय आम्ही. आता दुसरीकडे बघते, एक दोन ठिकाणी फोन लावून तिथं होतंय का ह्यांचं ऍडमिशन. खूप सरांना हातपाय सोडले आम्ही, सर घ्या करा लेकरांचा ऍडमिशन. ती मुलंही काहीतरी आगावपणा करतात. हे काहीतरी वर्षभर आगावपणा केलेला त्यांनी सांगितलं, ते खूप आगाव आहेत, असं करतायत तसं करतायत. आई बी ते आपल्या मुलांना पंधरा दिवस घेऊन जाते म्हटले की पंधरा पंधरा दिवस घेऊन जाणार असं होतं मुलांना, तिथं पण शिकले पाहिजे पोरं, आम्ही त्यांच्या चांगल्यासाठी सांगताय. पण मला एवढंच म्हणायचं होतं त्या सरांना, जे कोणी आहे तिकडे, की एवढी बार रिक्वेस्ट करते होते मी की त्यांना घ्या मुलांना, खूप लांबून आलोय आम्ही, सत्तर किलोमीटर वरून आलोय सर, असं नका करू. पण त्यांनी माझं पण नाही ऐकलं, म्हणजे नाही घेणार आम्ही, जावा म्हटले तिकडं काय करायचं करा. तर आता ह्या लेकरांना घेऊन मी निघाले. बघू आता कुठल्या तरी शाळेत त्यांचं ऍडमिशन करावंच लागेल, काहीतरी करणं गरजेचंच आहे.
पण त्यांच्या पण पाया पडलं तरी मी पार पाया पडलं, रडली पण आता तरी मग आता रडले मी, शपथ देवा शपथ म्हणले, एवढं घ्या म्हटलं, सहा महिने परत तोंड पण नाही बघणार, तरी पण नाही घेतलं.
रडत होती
एवढं पण आडवं नाही म्हणले, निघा म्हणले. त्याला पैसे म्हणलं, पैसे घ्या तुमचं काय असणार, काहीच नको म्हणलं.
तर होईलच,
त्याला तब्येत नव्हती बरोबर, माझ्याकडे पैसे नव्हते, ते आम्हाला काय सांगायचं नाही, बोलूनच द्यायला. हे पोरं पण जरा मस्ती करत होते पाया पाठीमागं. त्यांना पण लई वेळा सांगितलं की सारखं सारखं येऊ नका घरी, येऊ नका. कोण आजारी पडायचं, कोणाचं पोट दुखायचं, बळानीच घरी आले की मस्ती करायची. ते त्यांना आहे का काय आता? तुम्ही पण माझ्यासाठी एवढं लांब आले, तुमचं पण काय ऐकले नाही काय नाही.
तरी होईलच आता. आता निघालो घरी घेऊन परत. खूप वाईट वाटतंय नाही का? काही काही सांगूच नका म्हणते, मला तर काहीच बोलायचं नाही मावशी, तुम्ही इकडून जावा म्हणले डायरेक्ट. निघालोय आता.
सरच एकदम आडेवाने बोलायला लागले.
हा ना,
असं पण सांगत नाही की वा की घेईल काय
इतका अं, इतक्या लांबचं ऍडमिशन देत आहेत ना हिला, दोन दोनशे किलोमीटरचं, शंभर किलोमीटरचं ऍडमिशनचं पत्ते देत आहेत.
धुळेगाव माळेगावचं देतात ते बघितलं पण नाही कधी आम्ही.
पण धुळेगाव तिकडे टाका म्हणतात, कुठं बी नेऊन टाका. काय मी म्हणते ना, शिक्षक हे गुरु असतात आणि त्यांनी थोडस ऐकावं की त्यांनी केलेल्या चुका मी- आम्ही पण मान्य करतो की मला पण वाटलं मी यांना कावले की तुम्ही असं करू नका. हे म्हणजे आता आम्ही चुकलो, ह्याच्या पुढे नाही करणार. मी म्हणलं सर मी तुम्हाला मी जबाबदारी घेते ह्यांची, ह्या मुलांची. आणि इथं काही सांगायचं नाही. मी त्यांना सांगून ह्या व्हिडिओ काढते. सर म्हटलं माझं युट्यूब चॅनल आहे, मी थोडस टाकू का? टाका म्हणले, काही फरक नाही पडत, काय करायचे करा तुम्हाला. तर अं, नाही आपल्याला मिळाली ह्या शारदा वृद्धाश्रम अं, शारदा अं, शा- शाळा आश्रमामध्ये मदत ह्या मुलांना, तर ठीक आहे, काहीतरी पुढे अजून चांगलं किंवा काही होणार असेल म्हणून आपण इकडून जाणार आहोत.
ते नाहीच म्हणतात.
आजचं अपयश मिळालं मला, खूप वाईट वाटते सगळ्या गोष्टीचं. सतत यश मिळत नसतं, कधी अपयश पण मिळतं. तर आता आम्ही इकडून निघालोय कारण बारा वाजले. इथं प्रति शिर्डी म्हणून आहे, साईबाबांचं दर्शन घेतो. अजून काहीतरी बाबांच्या मनात वेगळं असेल, इकडून तू घेऊन जा कुठेतरी तुझ्या मनाने दुसरीकडे टाक. तर एक ठिकाणी फोन केलाय, ते म्हटले ताई घेऊन या, कुठं ना कुठं होत असत. तू फक्त रडून एवढे पाय धरू नको. चल चला, जायचं कसं नाही? हा का इथंच श- शिकायचं होतं? हा काय झालं? हा काय झालं? ऍडमिशन नाही झालं म्हणून नाराज झालीस तू? तुम्ही इथं मस्ती लय केली का दोघांनी? यांनी केली मस्ती लय. काय का होईना आलो आणि मुलांचं तर झालं नाही, पण इकडं प्रति शिर्डी म्हणून शिरगावला साईबाबांचं दर्शन झालं. आज चतुर्थी पण आहे, खूप छान वाटते. काहीतरी बाबांचं दर्शन झालं <laughs> म्हणजे बाबांनी बोलवलं असेल त्या कारणाने आणि दर्शन झालं. अं, शिर्डीला जायची खूप इच्छा राहून गेलेली खूप दिवसाची, तर आज अं, खूप छान वाटलं मला. खूप मस्त मंदिराचं अजून काम चालू आहे इकडं आणि इथं आम्ही प्रसाद घेतला.